अवधूत चिंतन श्री गुरुदेव श्री स्वामी समर्थ सर्वांना. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. ओम नमः शिवाय, ओम नमः श्री स्वामी समर्थ, ओम नमः श्री स्वामी समर्थ. आजची टॅरो रिडिंग यासाठी होणार आहे की उद्या आहे इलेवन इलेवन पोर्टल आणि प्लस या महिन्याची एनर्जी तुमची, या दोन्ही गोष्टी एकाच टॉपिकमध्ये मी तुमच्यापुढे मांडणार आहे. तुमच्या आयुष्याची एनर्जी काय निघत आहे, काय घडत आहे हे मी तुम्हाला सांगण्याचा थोडक्यात प्रयत्न करणार आहे. ते तुम्हाला ऐकून घ्यायचं आहे आणि त्याच्यावरती तुम्हाला एनर्जी मला फील करून द्यायची आहे की तुमच्या या सगळ्या गोष्टी तुम्हाला मॅनेज होत मॅच होत आहेत का, ह्या सगळ्या मॅच होत आहेत का, हे तुम्हाला पहिला हे करायचं आहे. पहिला आहे की इलेवन इलेवन पोर्टल या महिन्यामध्ये तुम्हाला एक ते पंधरा जो आहे जन्मतारीख तुमची, त्याच्यावरती तुम्हाला पहिली पाईल नंबर वन सिलेक्ट करायचे आहे आणि पाईल नंबर टू साठी सोळा ते एकवीस सोळा ते एकवीस जे आहे ते पाईल नंबर टूसाठी राहील. प्लस जर तुम्हाला यातून जर काही गोष्टी तुम्हाला निवडण्यासाठी किंवा तुम्हाला वाटत असेल की हे सगळं जन्मतारखेवरून जरी असेल तरीसुद्धा अजून मी दोन पाईल देत आहे. स्टोन आहेत, दोन दोन स्टोन आहेत, ते मी क्लिअर दाखवते तुमच्यापुढे. हे बघा, हे पाईल नंबर वनसाठी आहे ॲमेथिस्ट, जे आपल्या स्वभावाला आणि आपल्या नकारात्मक ऊर्जेला, आपल्या सहनशीलता, आपल्या आयुष्यात ज्या गोष्टी सुरू आहेत त्याला बळकट ठेवण्यासाठी, त्या गोष्टी दूर ठेवण्यासाठी, आयुष्यात एक सकारात्मक सकारात्मक ऊर्जा निर्माण करण्यासाठी ही जी आहे स्टोल एमेथिस्ट, ही पाईल नंबर वनसाठी आहे. आणि हे आहे हे आहे दिसत आहे का तुम्हाला? एक मिनिट, इथं काहीतरी प्रॉब्लेम आहे. हे आहे टायगर आहे. हे पाईल नंबर टू आहे. मग या दोन्हीपैकी कोणतं तुम्हाला हे हे आता धरते आणि हे ह्या दोन्हीपैकी तुम्हाला कोण जास्त अट्रॅक्ट करत आहे, कोणत्या गोष्टीकडे तुमचं जास्त मन होत आहे हे तुम्ही मला असं बघा आणि मला तुम्ही याच्यावरती आकर्षित कोणती गोष्ट, हे पाईल नंबर वन आणि हे पाईल नंबर टू आहे, मग कोणतं तुम्हाला जास्त आकर्षित करत आहे? पाईल नंबर वन आणि पाईल नंबर टू. आणि टायगर I जो आहे ना तो आपल्यासाठी धैर्य, आयुष्यात अचीव कोणत्या गोष्टी करायच्या असतील, कोणत्या गोष्टी आपल्या कंप्लीट होत नसतील, एका वाघासारखं एका टायगरसारखं आपल्या आयुष्यामध्ये स सकारात्मक ऊर्जा निर्माण करण्यासाठी हा स्टोन असतो. आणि हा आहे मगाशी जे मी सांगितलं तुम्हाला ते बघा, कोणत्या गोष्टीकडून तुमचं मन जास्त होत आहे. चला मग आपण आता तुम्ही सिलेक्ट केला असेल या दोन्हीपैकी कोणतंही एक, त्यामध्ये आपण आता पाईल नंबर वन घेऊया. हे पाईल नंबर टू आहे ते आपण साईडला ठेवूया. हे पाईल नंबर वन आणि हे स्टोन आहे तो मी इथं ठेवत आहे. हे आता नवीन डेक आलेली आहे, याच्यावरती सुद्धा लास्टला आपण ही गीतामधले डेक आहेत, गीतामधल्या काही यामध्ये पूर्ण जे आहे त्या ग्रंथामध्ये जे आहे तेच इथं आहे. याच्यावरती आपल्याला काय गायडन्स आहे, काय कृष्णा कान्हा आपल्याला गीतामधून काय संदेश आहे हे सुद्धा तुम्हाला रिडिंगनुसार बघायला मिळणार आहे. हे लास्टला मी तुम्हाला याच्यावरती सांगेल तुम्हाला या सगळ्यांमध्ये. श्री स्वामी समर्थ. अजून एक डेक माझे आलेली आहे पण ती अपूर्ण आहे, मी तुम्हाला दाखवते ती डेक. हे पण श्रीकृष्णाचीच आहे. मला ताईंनी एका कमेंट केली होती की श्रीकृष्णाची डेक, पण ह्या बावीसच आहेत, यात भरपूर असतात डेक, सत्तर किंवा ऐंशी असतात, पण यात इतक्याच आहेत. त्यामुळे ही रीडिंग आज करायची होती मला, पण ती नाही होऊ शकली. हे मी रिटर्न करणार आहे आणि म्हणजे केलेलं आहे रिटर्न, ते कधी घेऊन जातील ते काल आलेले आहे ही डेक. ही काय मी आता करू शकणार नाही आहे, पण गीतावाली जे आहे, गीतामधील काही ज्या आहेत त्या सगळ्या मी तुमच्याशी आज शेअर करणार आहे. काय आहे तुमच्या डेस्टिनीमध्ये, काय संदेश आहे गीतामधून तुम्हाला, काही गोष्टी तुम्हाला ग्रंथामधून तुम्हाला मिळत आहेत ते आपण बघणार आहोत. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. माझे व्ह्युअर्स आहेत त्यांच्या आयुष्यामध्ये सकारात्मक ऊर्जा येऊ दे. इलेवन इलेवन पोर्टलचा एक नवीन आयुष्यात सुरुवात होऊ दे, त्यांच्या आयुष्यात एक सकारात्मक ऊर्जा निर्माण होऊ दे. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. काय आहे तुमच्या डेस्टिनीमध्ये? पाईल नंबर वन जे सिलेक्ट केलेलं आहे आणि हे स्टोनसुद्धा खूप छान असतात आपल्या घरामध्ये ठेवायला, ते ओरिजिनल कुठंही मिळत नाही आहेत. ते तुम्हाला हवं असेल तर ते माझ्याकडून परचेस करा, तुम्हाला चांगल्या प्राईजमध्ये मी देईल आणि ओरिजिनल आहेत ते, त्यामुळे विश्वास असेल तिथूनच घ्यायला घेणं गरजेचं आहे. आता मार्केटमध्ये सध्या खूप सेल करत आहेत नकली प्रोडक्ट, नंतर त्याचा काही उपयोग नसतो, वरून सगळं हे करत असतात ते कलर वगैरे देणे, असं काही गोष्टी असतात त्या होत असतात. काही इलेवन इलेवनची एनर्जी चेक करत आहे, इथंसुद्धा इलेवनचीच एनर्जी आलेली आहे. जस्टिस आहे तुम्हाला या महिन्यामध्ये कोणत्या तर गोष्टीचा कोणत्या तर गोष्टीचा न्याय मिळत आहे तुम्हाला. प्रेम संबंध असतील त्याच्यासाठी सुद्धा हा महिना खूप छान आहे तुमच्यासाठी, पॉझिटिव्ह आहे. श्री स्वामी समर्थ. इलेव्हनची एनर्जी आहे, इलेव्हनचं कार्ड आलेलं आहे. अबंडन्स मिळताना दिसत आहे, लाईफमध्ये काहीतरी ग्रोथ होताना दिसत आहे. पण काही गोष्टी तुमच्या अजून डिस्टर्ब का आहेत? एखाद्या व्यक्तीचं लग्नसुद्धा थट्टा जमत आहे असं दिसत आहे. साखरपुडा होईल किंवा एखादा व्यक्ती तुमच्या आयुष्यात येताना दिसत आहे. पण काही गोष्टी अजून नकारात्मक तुमच्या आयुष्यामध्ये खूप आहेत, जे की तुमच्या शरीरावरती दुखणं असेल, काही आजार असतील, तुम्हाला सतत वार वारंवार आजारी पडणे, स्वतःला एक आजारी व्यक्तीसारखं फील करणे, अशा काही गोष्टी ज्या आहेत ते सुद्धा होत आहे इथं. आणि पैशा रिलेटेड काही प्रॉब्लेम आहेत त्यासुद्धा तुम्हाला असं बर्डन फील होत आहे. सक्सेस आयुष्यात मिळणार नाही या सगळ्या गोष्टी तुम्हाला वाटत आहेत की आता मी यातून बाहेर पडणार नाही आहे, माझं आयुष्य यातच जाणार आहे. कायदेशीर काही गोष्टीसुद्धा आहेत त्या तुमच्या मागे लागलेल्या आहेत. त्या अशासाठी असू शकतात की पैशा रिलेटेडसुद्धा असू शकतात, जागा वगैरे असू शकते, त्यासाठी सुद्धा असू शकते. पहिलं लग्न जमत नसेल, दुसरं लग्न करायचं असेल त्यासाठी तुमचा कायदा सुरू आहे, त्यासाठी न्याय तुम्हाला मिळावा हे सगळं तुम्हाला वाटत असेल, त्या सगळ्याचा निर्णय तुम्हाला या महिन्यामध्ये लागेल असा नम नक्की मी सांगू शकते. या महिन्यामध्ये तुम्हाला जस्टिस मिळताना दिसत आहे. इलेवन नंबरचं कार्ड आहे, त्यामुळे तुम्हाला या महिन्यामध्ये सक्सेस आणि जस्टिस मिळताना दिसत आहे. काही तर पॉझिटिव्ह तुमच्या आयुष्यामध्ये घडामोडी ह्या महिन्यामध्ये घडत आहेत असं काहीतरी दिसत आहे. अजून नकारात्मक ऊर्जा म्हटलं तर तुमच्या आयुष्यामध्ये तुम्ही ज्या बर्डन फील करत आहे, दुःख वेदना ज्या काही तुमच्या आयुष्यामध्ये असतील तर त्या सगळ्या तुम्हाला कंट्रोलमध्ये ठेवायच्या आहेत. एक सकारात्मक ऊर्जा आयुष्यामध्ये भर घालायची आहे. निगेटिव्ह गोष्टींकडे लक्ष द्यायचं नाही आहे, कारण आत्ता जे रिडिंग आपण घेतली त्यामध्ये तुम्ही बर्डन फील करत आहात, स्वतःला एक बंधनमुक्त नाही आहे तुम्ही, हे सगळं तुमच्या आयुष्यामध्ये सुरू आहे. बंधन बांधलेलं गेलेलं आहे जे ना त्यातून मुक्त करणं तुम्हाला गरजेचं आहे, तरच तुमच्या आयुष्यातल्या येणाऱ्या आता या महिन्यात जी संधी आहे इलेवन इलेवनची पोर्टलची एनर्जी जी आहे ते तुम्हाला हॅवी होईल, तुमच्यावरती चांगली डिसिजन घेण्यासाठी तुम्हाला सकारात्मक ऊर्जा देईल. यासाठी तुम्ही नव लवकर ह्याच्यातून प्रयत्न करायचा आहे. अजून अशी मी दुसऱ्या डेकमधून सुद्धा बघेल तुमच्यासाठी, दोन डेकमधून बघेल, टायमिंग बघेल आणि नंतर बघेल की तुमच्या आयुष्यामध्ये सकारात्मक ऊर्जा या महिन्यात तर दिसत आहे, पण अजून काही आहे का जे तुमच्या आयुष्यामध्ये सकारात्मक ऊर्जा होतील, घडतील. श्री स्वामी समर्थ. सकारात्मक ऊर्जा कोणत्या घडतील, जे निगेटिव्ह गोष्ट गोष्टी आहेत किंवा कर्ज देणं घेणं, लग्नाविषयी किंवा कोर्ट कचेरीच्या काही गोष्टीविषयी, ह्या सगळ्यांविषयी जे सुरू आहे आयुष्यामध्ये त्यातून लवकर सुटका मिळेल का?
हां, by the by the end of the week म्हणजे लवकरच तुमच्या आयुष्यातली ह्या महिन्यामध्ये अडचण संपणार संपताना दिसत आहे. इलेवन इलेवनचे पोर्टलची एनर्जी तुमच्यावरती खूप छान प्रभावी एनर्जी तुमच्यावरती हॅवी होत आहे. वेटिंग सेवन मंथसुद्धा आहे, ज्यांनी स्वतःला अजून जसं हवं तसं मेंटेन केलेलं नाही आहे, जसं हवं तशी एनर्जी दिलेली नाही आहे, त्यांच्यासाठी वेळ लागताना दिसत आहे. मग जर तुम्हाला ही एनर्जी लवकर तुम्ही बंधन हे मुक्त जर केलं तर लवकरच ह्या महिन्याची इलेवन इलेवनची पोर्टलची एनर्जी तुमच्यावरती लवकरात लवकर दिसून येईल. जर तुम्ही या एनर्जीमधून जर बाहेर आला नाही आहे किंवा स्वतःला बर्डन फील जर करत बसला तर नक्कीच तुम्हाला यातून बाहेर पडायला थोडा त्रास होईल असं मला वाटत आहे. या डेकमधून कोणत्या गोष्टी तुम्हाला सांगत आहेत ते आपण बघूया. काय गोष्टी कंट्रोल करायच्या आहेत तुम्हाला, काय गोष्टी पाळायच्या आहेत. श्री स्वामी समर्थ मला गायडन्स द्या. माझे व्ह्युअर्स आहेत त्यांच्या आयुष्यामध्ये ज्या गोष्टी सुरू आहेत आणि ज्यामधून ते आता मुक्त होण्यासाठी इलेवन इलेवन पोर्टलची एनर्जी चेक करत आहेत, त्यांच्यामध्ये कोणता बदल होईल आणि त्या बदल होण्यासाठी काहीतरी सोल्युशन हवं आहे, काहीतरी उपाय आहे. सकारात्मक विचार घेणे गरजेचे आहे, तेच तुमच्यासाठी प मी सांगत आहे, मगापासून तेच आलेलं आहे. सकारात्मक ऊर्जानाचा म्हणजे ऊर्जेचा विचार करणे खूप गरजेचं आहे. म्हणून तुमच्या आयुष्यात जेव्हा कधी सकारात्मक ऊर्जा येईल तेव्हाच हे सगळं तुमच्या आयुष्याची सिच्युएशन बदलण्यासाठी तुम्हाला मदत होईल असं सांगते आहे. गायडन्स आहे तुमच्यासाठी. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ मला गायडन्स द्या. श्री कृष्ण आहेत त्यांच्या थ्रू आपण काहीतरी गायडन्स घेणार आहोत. गीतेमध्ये काही गोष्टी आहेत, गीते ग्रंथामध्ये त्यामध्ये काही आपल्यासाठी सोल्युशन आहे. मी एकच एकच कार्ड घेणार आहे, त्यातून तुम्हाला काय आहे हे बघणार आहे. अहंकारी होऊ नका. अहंकार आहे तो तुमचा बाजूला टाकण्याची गरज आहे. गीतामधून तुम्हाला हे सांगणं आहे की अहंकार जास्त नाही हवा आहे. दुसरी गोष्ट म्हणजे दुसऱ्यावरती जळणे किंवा दुसऱ्याचं सौंदर्य बघणे किंवा दुसऱ्या पर परपुरुष किंवा परस्त्री याच्यावरती नीतिमत्ता चांगली ठेवा, नजर चांगली ठेवा एकमेकांशी. जर तसं तुमचं असेल काही नेचर तर तशा काही गोष्टी असेल तर कंट्रोलमध्ये ठेवा सगळ्या गोष्टी. आणि कामाच्या ठिकाणी असं वर्चस्व निर्माण करण्याचा प्रयत्न करू नका की समोरचा व्यक्ती तुमच्यापेक्षा चांगला आहे, तिथं तुमचा अहंकार नाही वाढला पाहिजे. घरामध्ये वावरताना घरच्या सगळ्या सदस्यांच्या समोरसुद्धा तुमचा अहंकार वाढला नाही पाहिजे. जिथं जाईल तिथं हा शब्द तुम्ही लक्षात ठेवायचा आहे. ग्रंथ आणि गीता या डेकमधून ज्या गोष्टी असतात त्या पॉवरफुल असतात. ग्रंथ वाचायची संधी कुणालाही मिळत नाही आहे. हे तुमच्यासमोर गायडन्स म्हणून येत आहे, हे तुम्हाला याचे पालन करायचे आहे. श्री स्वामी समर्थ.
याचे पालन करायचे आहे तुम्हाला. पण हे करत असताना तुम्हाला ग्रंथामधून गायडन्स असा येत आहे की अहंकार, हा अहंकार तुम्हाला जपायचा आहे, अहंकारी व्हायचं नाहीये. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. पायल नंबर वनसाठी इतका समाचार आज होता. इलेवन इलेव्हनचे पोर्टलची एनर्जी हीच तुमच्यासाठी होती. जे काही गायडन्स दिलेले आहेत ते फॉलो करा. काही गोष्टी तुमच्या आयुष्यात घडत आहेत त्या गोष्टींकडे लक्ष द्या. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. पायल नंबर टूसाठी आपण आता रिडिंग बघणार आहोत आणि ह्या टायगर I tiger आयची एनर्जी आहे त्यांच्यासाठी मॅच होत आहे ते आपण आता बघणार आहोत. हे टायगर I आहे आणि जन्मतारीख आहे तर सोळा ते एकवीस या जन्मतारीख श्री स्वामी समर्थ आहे. टायगर आयची एनर्जी ज्यांना ज्यांना मॅच होत आहे त्यांनी मला कमेंट करून सांगा की मला टायगर आयची एनर्जी मॅच झालेली आहे ताई. आता मी आपण ही एनर्जी बघायला सुरुवात करणार आहोत. इलेवन इलेवन पोर्टल जन्मतारीख आहे सोळा ते एकतीस या महिन्यामध्ये त्यांच्यामध्ये कोणता मेजर चेंज होताना दिसत आहे आपल्याला. श्री स्वामी समर्थ मेजर चेंज कोणता होताना दिसत आहे? Shri Swami Samarth. Third party situation आलेली आहे. थर्ड पार्टी दोनदा आलेली आहे. त्यामुळे तुम्ही डिस्टर्ब आहात, टेन्शनमध्ये आहात, पैशा रिलेटेड प्रॉब्लेम आहे, फॅमिलीत प्रॉब्लेम आहे, खूप इश्यू सुरू आहे सध्या फॅमिलीमध्ये, पैशा रिलेटेडसुद्धा प्रॉब्लेम्स दिसत आहेत. पण थर्ड पार्टी आहे यामध्ये इन्व्हॉल्व कोण असू शकते हे आपण बघूयात. थर्ड पार्टी सिच्युएशन आली की माणूस पूर्ण थांबवून जातो. असं नाही की ती फक्त पार्टनर वगैरे असं असावं. थर्ड पार्टी सिच्युएशन कोण आणि कशासाठी आहे, काय आहे हे? श्री स्वामी समर्थ काय आहे हे? श्री स्वामी समर्थ काय आहे हे? थर्ड पार्टी सिच्युएशन कशासाठी आहे? व्यक्ती आहे तुमच्या आयुष्यामध्ये कोणीतरी, व्यक्तीसाठी दिसतं आहे हे सगळं. जी व्यक्ती आहे ती व्यक्ती तुमच्या तुमच्या दोघांमध्ये एक तिसरी व्यक्ती आहे ज्यामुळे तुमचं लग्न होऊ शकत नाही आहे किंवा तुम्ही एकत्र येऊ शकत नाही आहे. एकतरी तुमचं अनैतिक संबंध असू शकतात, त्यामुळे तुम्हाला आता त्या थर्ड पार्टी नको झालेली असावी किंवा ती व्यक्ती हवी असावी. अशा काही गोष्टी आहेत तुमच्या थर्ड पार्टी सिच्युएशनशी डील आहे सुरू तुमची, पण त्यातून तुम्हाला मार्ग लवकर मिळेल.
श्री स्वामी समर्थ. ही व्यक्ती कोण असू शकते? पार्टनर असू शकते की थर्ड पार्टी असू शकते? श्री स्वामी समर्थ. क्लेरिफाय केलं पाहिजे या कार्डला, कारण थर्ड पार्टी सिच्युएशन दोनदा आलेले आहे. आता ही लव्ह रिलेशन लव्ह रिलेशन आहे, धोक्यामध्ये आहे लव्ह रिलेशन तुमचं. हे बघा, घोड्यावर बसलेला व्यक्ती जो आहे तो बारात आहे तुमची, तुमचे बारात आहे म्हणजे तो व्यक्ती तुमच्यासाठी तयार आहे, पण तुमच्यामध्ये हे थर्ड पार्टी सिच्युएशन आहे, लव्ह रिलेशन तुम्हाला करायचं आहे, पण या सगळ्यांमध्ये जे आहे हा व्यक्ती जो आहे कोणीतरी असू शकतो तुमच्या आयुष्यामध्ये, तो व्यक्ती तुम्हाला का नाही हा गोल दिसतो आहे का, ते करणीबाधेचा तंत्रक्रियेची लक्षणे दिसत आहेत. हा व्यक्ती काहीतरी तुमच्यावरती जादूटोणा करताना दिसत आहे, त्याच्यामुळे तुमच्या लव्ह रिलेशन धोक्यात येताना दिसत आहे, थर्ड पार्टी सिच्युएशन येताना दिसत आहे, फॅमिलीमध्ये सुद्धा यामध्ये काहीतरी अडचणी निर्माण होताना दिसत आहे. पैशाचा प्रॉब्लेम, पैशासाठी तुम्हाला ह्या गोष्टीसाठी पैसासुद्धा वेस्ट चाललेला आहे, कारण तुम्ही आता खूप दुःखी आहे, टेन्शनमध्ये आहे, काहीच करायचं असं काही कळत नाही आहे तुम्हाला, सगळी सिच्युएशन उलटी सुरू आहे. कार्ड सांगत आहे ते तुम्हाला की तुमची मनस्थिती आत्ता बरोबर नाही आहे, काहीच बरोबर नाही आहे मनस्थिती, मनस्थिती आता कोणतीच बरोबर नाही आहे. यासाठी आता काय करावे? श्री स्वामी समर्थ. मनस्थिती बरोबर नाही आहे, पुढे काय जाऊन या क्रियेसाठी काय होईल? श्री स्वामी समर्थ, काय होईल यासाठी? बघा मी सांगते तुम्हाला, ह्या महिन्यात तरी तुम्हाला ह्या गोष्टीपासून इलेवन इलेवनची पोर्टलची एनर्जी जी आहे त्या एनर्जीपासून तुम्हाला थोडंसं आता स्वतःला मॅनेज करायचं आहे, सावध ठेवायचं आहे. दुसऱ्याला आपली काही गोष्टी ज्या आहेत त्या शेअर करायच्या नाही आहेत. जर एखाद्या व्यक्ती तुमच्या आयुष्यामध्ये जर नवीन येताना जर दिसलं किंवा प्रपोज जर आणि एक जण दुसरा कोणतरी करत असेल तर त्यासाठी सुद्धा तुम्ही एक्सेप्ट करायचं नाही आहे, थोडं थांबायचं आहे. हा महिना तुमच्यासाठी योग्य नाही आहे आणि डिसिजन कोणताच या महिन्यामध्ये घ्यायचा नाही आहे आणि पर्सनल गोष्टी कुणालाही शेअर करायच्या नाही आहेत जे की तुम्हाला त्रास होईल यापासून. श्री स्वामी समर्थ. ही एनर्जी कधीपर्यंत चेंज होऊ शकते? श्री स्वामी समर्थ. एनर्जी कधीपर्यंत चेंज होऊ शकते? श्री स्वामी समर्थ. जशी रीडिंग आहे तशीच कार्ड येतात. थोडा देर के बाद जशी रीडिंग आहे तशीच कार्ड येत असतात. थोडी देर के बाद म्हणजे थोडा तुम्हाला संयम ठेवावाच लागणार आहे. थोडी देर के बाद म्हणजे काय ते लगेच येत नाही आहे, आपल्यावरती राहतं ते. आपला संयम कसा आहे, आपली ऊर्जा कशी आहे, आपल्या विचार करण्याची पद्धत कशी आहे, त्यावर सुद्धा हे सगळ्या गोष्टी अवलंबून राहत असतात.
By the end of this week, म्हणजे या आठवड्यातसुद्धा तुमची परिस्थिती सुधरू शकते, पण तशी तुमची क्षमता पाहिजे, तुमची तयारी पाहिजे त्या गोष्टीसाठी, ह्या सगळ्या गोष्टी बदलण्यासाठी. आणि सकारात्मक ऊर्जा तुमच्यामध्ये निर्माण होणं खूप गरजेचं आहे. त्यासाठी सुद्धा तुम्हाला गायडन्स देताना देण्या देण्यात येत आहे की तुम्हाला थोडंसं पॉझिटिव्ह विचार करायचा आहे. श्री स्वामी समर्थ. पॉझिटिव्ह विचार करण्याने सुद्धा आपल्यामधल्या काही बदल होत असतात, चेंज होत असतात, जे की तुम्हाला आपल्याला नाही मिळते ती गोष्ट, पण हळूहळू ते आपल्यामध्ये बदल व्हायला सुरुवात होतात. तुमचा असं वाटत असतं की राहू दे, नाही मिळालं तर राहू दे, पण तसंही मी आता सुखी आहे, मी आनंदी आहे, मला त्या गोष्टीची आता गरज नाही आहे, नसेल तर नाही आहे. अशा काही गोष्टीसुद्धा आयुष्यात चेंज व्हायला लागतात आपल्या स्वभावामध्ये. मन आपलं मानायला लागतं की राहू दे, जाऊ दे, आपल्या नशिबात नाही आहे तर आपण नाही आहे त्यासाठी हट्ट करायचा, आपलं आयुष्य पुढं जगूया, आपण पुढं काहीतरी करूया. पण ज्यावर जोपर्यंत आपण तोच विचार करतो तर सगळंच थांबलेलं असतं, आपल्याला काहीच करायचं वाटत नाही, जे होणार आहे ते सुद्धा थांबत असतं. त्यामुळे तुम्ही पॉझिटिव्ह राहा, एनर्जी तुमची पॉझिटिव्ह पॉझिटिव्हच ठेवा. जर मिळणार असेल, होणार असेल तर ते नक्की तुमच्यापर्यंत येऊन थांबेल. श्री स्वामी समर्थ. भावनांचा सन्मान करे, म्हणजे स्वतःच्या भावनांची कदर करायची आहे. स्वतःला काय वाटत आहे, स्वतःला फील काय होत आहे, या सगळ्याची तुम्हाला थोड्याशा डीपमध्ये जाऊन स्वतःची काळजी घ्यायची आहे की स्वतःला काय वाटत आहे हे जास्त करून समजून घेणं जास्त गरजेचं आहे तुम्हाला. गीतामधून, भगवद्गीता जी आहे त्याच्यामधून तुम्हाला काय संदेश आहे हे आपण बघूयात. शांत ध्यान करणं गरजेचं आहे. मगापासून मी तेच सांगितलेलं आहे. शांत शांत स्वभाव ठेवणे, शांती घेऊन एका ठिकाणी बसून शांत एक एक साथ एक ध्यान करणं गरजेचं सुद्धा आहे, जे की तुमची ऊर्जा चेंज होईल. ह्या सगळ्या गोष्टी करणे गरजेचे आहे. श्रीकृष्णांचं सांगणं तुम्हाला एवढंच आहे. श्रीकृष्ण सांगत आहेत गीतामधून, भागवद्गीताचे जे टेक आहे त्यामधून श्रीकृष्ण तुम्हाला हेच सांगत आहेत की तुम्हाला ध्यान, शांत ध्यान करणं गरजेचं आहे. शांत मनाला शांत ठेवणं गरजेचं आहे. शांत ऊर्जा क्रिएट करणं गरजेचं आहे, जे की तुमची मनस्थिती चेंज होईल, थोडासा रिलॅक्स वाटेल. या महिन्यामध्ये तुम्हाला थोडासा स्ट्रगल करण्याची गरज आहे, म्हणजे त्रास तर आहेच थोडाफार, पण नो इतकं काही नाही आहे त्याच्यामधून. श्री गणेश काय बोलत आहे तुम्हाला? श्री गणेश काय सांगत आहे तुम्हाला? श्री गणेशांचं मेसेज काय आहे तुमच्यासाठी ते सुद्धा बघूयात आपण. श्री गणेशांचा मेसेज काय असू शकतो, मग हे दोन्ही पाईलसाठी असू शकतं, कारण मगाशी त्या रीडिंगमध्ये घेतलं नव्हतं. हे दोन्ही पाईलसाठी आहे. शेवटमध्ये मी सांगत आहे तुम्हाला श्री गणेश तुम्हाला काय सांगत आहेत.
भविष्याचे वचन, जे भविष्यात सुरू आहे त्याचं वचन पूर्ण करायला सुरुवात करा. भविष्यात काही गोष्टी तुम्हाला अचीव करायच्या आहेत, त्या गोष्टी तुम्हाला तुमच्यापर्यंत खेचून घ्यायच्या आहेत, त्याचा अभ्यास करा, त्याच्यावरती मन केंद्रित करा, त्याच्यावरती पूर्ण एकाग्रता मन करून तिथपर्यंत पोचण्याचा काहीतरी डिसिजन घ्या की जे मला हे करायचंच आहे असं वचन घ्या, ठाम निर्णय घ्या. ते घेणं आणि करणं गरजेचं आहे. गणपती बाप्पा तुमच्यासोबत आहेत. भगवद्गीतेतून जो संदेश आहे तो सुद्धा तुमच्यापर्यंत पोचत आहे आणि आपले डेकमधून जो आपण संदेश बघतो किंवा तुमच्या रिडिंगमध्ये काय येतं ते सुद्धा तुमच्यासमोर आहे. अजून असं मला वाटत आहे की अजून काही संदेश आहेत किंवा अजून काही आहे दोन्ही पाईलसाठी, ते आता आपण बघूयात. दोन्ही पाईलसाठी काय आहे? श्री स्वामी समर्थ. दोन्ही पाईलसाठी काय आहे? इलेवन इलेवनची एनर्जी दोन्ही पाईलसाठी काय असू शकते? चारच कार्ड घेतलेले आहेत मी लव्ह रिलेशनसाठी. डेव्हिलची एनर्जी आहे लव्ह रिलेशनसाठी. दोन्ही डेकमध्ये जर लव्ह रिलेशन आले आलेला असेल, तुम्ही जर बघितलेला असेल तर दोन्ही डेकमध्ये लव्ह रिलेशनसाठी हे डेव्हिलचं कार्ड आलेलं आहे. डेव्हिलमध्ये तुमच्या आयुष्यामध्ये खूप प्रॉब्लेम सुरू आहेत, डिस्टर्ब आहे तुम्ही, तुम्हाला जे हवं ते मिळत नाही आहे, जे हवं ते करावं असं वाटत नाही आहे. डेव्हिलची एनर्जी का आलेली आहे, कोणी केलेलं आहे? श्री स्वामी समर्थ. डेव्हिलची एनर्जी का आलेली आहे? डेव्हिलची एनर्जी अशासाठी आलेली आहे की तुमच्या दोघांची जोडी आणि तुमच्या आयुष्यामध्ये जे सुरू आहे ते नको आहे समोरच्याला. जे तुमच्या आयुष्यामध्ये आहेत, ज्यांनी हे केलेलं आहे त्यांनाही असं वाटत आहे की तुमची जी जोडी आहे ती खूप छान आहे. तुम्हाला या लाईफ रिलेशनवरती ग्रोथ करून द्यायचं नाही आहे, तुम्हाला पुढे जाऊन द्यायचं नाही आहे. थर्ड पार्टी सिच्युएशन मगाशी आली होती, पण या सगळ्या दोन्ही कार्डवरती डेव्हिलची एनर्जी जास्त दिसते आहे. दोन्ही पाईलवरती डेव्हिलची एनर्जी जास्त दिसते आहे. नकारात्मक ऊर्जांची हॅवी जास्त आहे. तुमच्याबद्दल नकारात्मक बोललं जातं, तुमच्याबद्दल नकारात्मक ऊर्जेचा उत्पन्न केलं जातं किंवा नकारात्मक ऊर्जा सगळीकडे सांगितली जाते. तुमच्या रिलेटिव्ह जे जे आहेत त्यांच्यामध्ये सुद्धा तुमच्याबद्दल निगेटिव्ह बोललं जातं, तुमच्यावरती वाईट बोलण्याची हॅवी व्हावी किंवा लव्ह रिलेशनमधून सुद्धा काहीतरी तुम्हाला त्रास व्हावा यासाठी सुद्धा हे सगळं सुरू आहे.
ॲक्शन घेताना दिसत आहे तुम्ही या रिलेशनसाठी. वादविवाद सध्या सुरू आहे तुमच्यामध्ये, भांडणतंटा असू शकतं, काही गोष्टी बाय मिस्टेक होत असतील तुमच्याकडून, असं नाही की सगळ्या गोष्टी होतातच, पण आहे थोड्या गोष्टी मॅनेज केल्या पाहिजेत. यासाठी काही गोष्टीसुद्धा जास्त म्हणजे एनर्जी डेव्हिलचीच आहे. डेव्हिलच्या एनर्जीमुळे तुमचं लव्ह लाईफ धोक्यात आलेलं दिसत आहे. त्यासाठी सुद्धा तुमच्या आयुष्यामध्ये प्रॉब्लेम क्रिएट झालेला आहे. याच्यावरती आता मला वाटत आहे की तुम्ही एकदा पर्सनल रिडिंग घ्यावी. लव्ह रिलेशन जर असेल तर पर्सनल रिडिंग घ्यावी. इलेवन इलेवनची एनर्जी जी आहे हॅवी होताना दिसत आहे तुमच्यावरती. आता जी स्थिती सुरू आहे त्याच्यावरती काय आहे, त्याच्यावरती रिॲक्शन काय करावी किंवा काय चाललेलं आहे याचा जरा तुम्हाला अभ्यास करणं गरजेचं आहे, जे की त्यातून तुम्हाला समजू शकेल की खरंच माझ्यावर डेव्हिलची एनर्जी झालेली आहे. हे तुम्हाला लक्षात घेणं खूप गरजेचं आहे की तुम्हाला वाटत असेल तर माझ्यावर डेव्हिलची एनर्जी झालेली आहे तर तुम्ही रिडिंग घेऊ शकता, पर्सनल रिडिंग घेऊ शकता. श्री स्वामी समर्थ. साथी तुमचा जो आहे तो खूप छान आहे. तुमच्या दोघांचे एकमेकावरती प्रेम आहे. पण कसं झालेलं आहे, तुमच्याबद्दल बोलणे, एकमेकांशी चर्चा करणे, एकमेके एकमेकांच्या बाहेर तुमच्याबद्दल नग निगेटिव्हिटी शक्ती पसरवणे. पण तुम्ही देवाकडे सतत एकमेकांना मागत असता, देवावरती सावली, देवाची सावली तुमच्यावरती पडावी, देवाचा आशीर्वाद तुमच्यावरती राहावा यासाठी तुम्ही सदैव प्रयत्न करत आहात. पण असा व्यक्ती जो आहे तुमच्या दोघांच्या आयुष्यामध्ये तो व्यक्ती जो आहे तो पुरुष तत्वाचा आहे आणि स्त्री तत्वाचा आहे. पुरुष आहे तो जास्त व्यक्तिमत्व दिसत आहे त्याचं या दोघांच्या रिलेशनमध्ये. ते तुम्हाला वेगळं वेगळं करू पाहत आहेत. पण तुमची जोडी जी आहे ती श्रीकृष्णाची आहे. श्रीकृष्ण आणि राधा ह्या दोघांची एनर्जी जी आहे ती ही तुमच्या दोघांची एनर्जी आहे. पण हे कसं झालं आहे, सगळेजण तुमची चिथडे उडवणे म्हणजे चिखल तुमच्या अंगावर उडवणे, तुमचं नातं चांगलं नाही आहे. मला वाटत आहे की अनैतिक संबंधाची एनर्जी जास्त दिसते आहे ही. अनैतिक संबंधाची, कारण चिथडे उडवणे, चिखल उडवणे, कारण त्याच नात्याला जास्त असं निगेटिव्ह शक्तीद्वारे बघितलं जात असतं आणि तीच एनर्जी इथं दिसते आहे. तुम्ही देवाला पूजत आहेत की ही एनर्जी चांगली राहू दे, आमच्या दोघात प्रेम राहू दे, पण असं होत नाही आहे. डेव्हिलची एनर्जी दिसते आहे. मगाशीच मी सांगितलं तुम्हाला, एकदा एनर्जी तुम्हाला चेक करून घेणं गरजेचं आहे.
श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. एनर्जी जर आवडली असेल तुम्हाला, जर मॅच झाली असेल तर मेसेज करायला, कमेंट करायला विसरू नका. आणि जर वाटत असेल की डेव्हिलची एनर्जी शंभर टक्के तुम्हाला मॅच होत आहे तर एकदा रिडिंग बुकिंग करून घ्या. माझा नंबर मी खाली दिलेला आहे, त्यावरती तुम्ही मला कॉल करा. कॉल करूच नका, मेसेज करा. मेसेजवरती तुम्हाला रिप्लाय लवकर मिळेल, कॉलवरती मिळणार नाही. कॉल कॉलवरती शक्यतो मी कॉल नाही रिसीव करत, मेसेजवरती तुमचा रिप्लाय लवकर मिळेल. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ.